महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या सुखाचा दिवस निर्माण केला अशा कुटुंबातील आपल्या माझे ज्येष्ठ नेते आपल्या सर्वांचे लाडके नेते ने आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब आपल्या तालुक्या बरोबर शिवाळ्याचं एक नातं गेल्या दहा बारा वर्षात निर्माण झालेलं आहे असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री राज्याचे आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जया ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण घेतोय ते आपल्या सर्वांचे लाडके घेते आणि माझी खासदार आदरणीय ज्योतिषिं नाईक निंबाळकर साहेब आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय प्रता साळुंके पाटील व्यासपीठावर असलेले भारतीय जनता पार्टीचे बाळासाहेब केदार साहेब महाराष्ट्र पद्धतीच्या कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आपल्या गावच्या सुकन्या आदरणीय राजश्रीताई नागरे माजी भाजपचे अध्यक्ष आणि सहकारी आदरणीय श्रीकांत दादा देशमुख शिवसेनेचे अध्यक्ष गुरु आदरणीय दादासाहेब लवटे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष सागर पाटील अध्यक्ष गुडादादा खटाळे व्यासपीठावर माननीय भाळवणी गटाचे नेते दीपक दादा व्यासपीठावर असलेले ने सर्व नेते मंडळी वेळ कमी आहे सर्वांची नावं घेत नाहीत थोडं माफ करा मला जमलेल्या शेतकरी बांधवानं तरुण सहकारी मित्र ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला आपण वाट बघत होतो खऱ्या अर्थानं तो आव दिवस आज सोनियाचा दिन अमृत मी पाहिला दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे वर्ण अमृताच्या धारा वाहत आहेत अस चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माउलीने केलेली माणसाला तहान लागली आपण पाणी द्या बोलू शकतो पिकाला तहान लागले तर पीक सुकल्या बघितल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे पण ज्या धरती मातेला तहान लागली तिचा आवाज कुणाला ऐकू येईल आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही हजारो वर्षापासून जी गाव पाण्यापासून वंचित होती कर्तृत्वान माणसं असली तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय शे कठीण झालेलं होत अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार गार करणारी आजची योजना हो आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरे साहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे <स्थ> आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे मी एवढंच तुम्हाला सांगतो आणि वेळ कमी मी जास्त बोलत नाही कि योजना फक्त आणि फक्त सयाजी पाटील एकट्यानं अजिबात केले नाही माझ्याकडे होती नव्हती ही योजना मार्गी लावली ते आपले माजी खासदार जी शे नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाबाब गोरे सात बैठक आया

पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आणि ज्या दिवशी नेरा देवदरच पाणी आपल्या नेरा उजवा कालव्यात पडत त्या दिवशी बारमाही ब्लॉक झालेला असेल बारा महिने हा कॅनाल चालू राहणारा एक दिवस बंद नव्हता एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्रीनं सांगतो था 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 या चळवळीला मुळे स्वर्गीय इंदुरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण ते जयकुमार गोरे साहेब आणि रणजितसिंग नाईक निंबाळकर या दोन नेत्यांनी फक्त त्यांचाच तालुका नाही मान तालुक्याचा विषय असो फटण तालुक्याचा विषय असो आटपाडीचा विषय असो खानापूरचा विषय असो सांगोल्याचा विषय असो जत तालुक्याचा विषय असो प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आला आणि त्यामुळं दुष्काळी खोर हे सुकाळी होणार आहे जास्त बोलत नाही साहेब एवढंच सांग तुम्हाला काल की कालच्या खासदार निवडणुका आणि माझ्या अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रणजेश हे नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं या पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून आठवत आहे का तुम्हाला बरोबर मी बोलतोय आणि मी तुम्हाला की पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं की तालुक्यात एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व गावांना कोणत्या नाही दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे बागाई तालुका होणार आहे एक गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की या गावाला पाणी नाही प्रत्येक पाणीला गावाला